नमस्कार, मी कविता. MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
नुकत्याच संपन्न झालेल्या पोलीस भरतीत TIWSA तालुक्यातील तीन युवतींनी मेहनतीच्या बळावर पोलीस विभागात लागण्याचा संकल्प पूर्ण केला. सामान्य परिवारातून शेतकरी मजूर असलेल्या कुमारी अपूर्वा राजेंद्र अरमड, TIWSA, अमरावती पोलीस दल, कुमारी रसिका नंदने, चांदूर ढोरे, नागपूर सिटी पोलीस दल तथा कुमारी स्वाती राजेंद्र पुनशे, ममदापूर, अमरावती ग्रामीण पोलीस दलात मुलींनी राज्यस्तरीय परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल TIWSA सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील तथा TIWSA तालुक्यातील नागरिकांना नव्याने रुजू झालेल्या पोलीस दलात तीन मुलींचे सन्मान करून TIWSA नगरीत त्यांचे ढोल, ताशे, गुलाल, फटाक्याच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
माझं नाव स्वाती राजेंद्र पुनसे आहे. मी वणी ममदापूर या गावची आहे आणि माझ्या आईवडील दोन्ही शेतमजूर आहेत. आणि जेव्हा मी पोलीस भरती करण्याकरिता इथे आलेली होती, माझ्याकडे पुस्तकं पण नव्हते आणि आमच्या गावचे माजी सरपंच मुकुंद काका पुनसे यांनी मला पुस्तक 3000 रुपयाचे पुस्तक गिफ्ट केलेले होते पोलीस भरती करण्याकरिता. आणि इथल्या सर लोकांनी पण मला म्हणजे एकही रुपया न घेता माहोरे सरांनी मला ग्राउंड शिकवलं. माझी परिस्थिती ग्राउंडचे पैसे भरायची नव्हती. अमित सरांना मी माझी परिस्थिती सांगितली. अमित सरांनी मला मॅथ रिझनिंग शिकवलं आणि मॅथ रिझनिंगमध्ये मी 50पैकी 45 गुण घेतले पोलीस भरतीमध्ये. तसेच प्रकाश सरांनी मला GSमध्ये असा GSचा एकही टॉपिक नव्हता की सरांनी शिकवला नाही आणि मुखपाठ पाठ करून घेतलेला नाही. आणि सर नेहमी म्हणायचे की परिस्थितीला कधी घाबरू नको, परिस्थिती जरी वाईट असेल पण तुझा संघर्ष एवढा असला पाहिजे की त्या परिस्थितीला मोडूनही तू यश आणलं पाहिजे. तर सरांचे लय आभार मानतो मी. आणि जेवढं काही मी हे करू शकली, माझ्या आईवडिलांचा खूप सपोर्ट होता, कारण त्यांनी कामाला जाऊन मला मजुरीनं पैसे दिले इथे राहण्यासाठी आणि एवढ्या परिस्थितीतून काढलं की ते एकच म्हणत होते की तुला करायचं आहे, कर तू, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. जरी आमच्याकडे पैसा नसेल, आम्ही मजुरीला जाऊ, तुला देऊ, पण तुला लागायचं आहे, तुला तुझ्यासाठी लागायचं आहे, स्वतःसाठी नाही दुसऱ्यांसाठी, तू स्वतःसाठी लाग, स्वतः कमाव, स्वतःच्या पायावर उभं होय आणि स्वतःचंच नाव मोठं कर. मला अभिमान वाटते की मी माझ्या आई वडिलांना आणि आज अमरावती ग्रामीण पोलीसमध्ये रुजू झाली. धन्यवाद.
माझं नाव अपूर्वा रवींद्र अरमळ. मी प्रॉपर TIWSAमध्येच राहते आणि त्याच्यातच माझं सिलेक्शन झालं. तसंच माझ्या घरी माझे पप्पा शेतमजूरच आहे. आई माझी दुसऱ्यांच्या घरी स्वयंपाकाला जातात आणि तेच पाहून मला थोडीशी जिद्द चढली की नाही बा, आपण काय केलं पाहिजे आणि कमी वयात करणं म्हणजे घरच्यांच्या पुढं आणि इतर समाजासमोर आपलं नाव आणखी चांगलं होते.